नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही बघत आहात aarogyadoot news. आजची मोठी बातमी, पाचोरा रेल्वे स्टेशनवर 3 महिने शौचालय व मुतारी बंद आहे आणि अधिकारी मात्र उडवाउडवीचे उत्तर देत बसले. 11 जुलै 2025 रोजी आरोग्य दूत न्यूजने प्रत्यक्ष पाहणी केली असता हा गंभीर प्रकार उघडकीस आला. स्टेशन मास्टरला विचारलं, हे 3 महिने प्रवासी कुठे गेले? त्यांचं उत्तर काय मिळालं? हे माझं काम नाही, DRM Bhusawal यांच्याशी संपर्क करा. पण प्रश्न असा आहे मंडळी, DRM Bhusawal यांचा नंबर सर्वसामान्य प्रवाशाकडे कुठे असतो? प्रवासी जर प्रत्येक वेळी भुसावळ पर्यंत धाव घेत बसणार तर मग पाचोरा स्टेशन मास्टरचं काम काय आहे? पत्रकारांना असं उत्तर, मग सामान्याचं काय? aarogyadoot news सारख्या पत्रकारांना विचारलं तर स्टेशन मास्टर उडवाउडवीचे करतात, मग एखाद्या सामान्य नागरिकाने विचारलं तर त्यांना उत्तर मिळेल का? ही त्यांना सरळ माझं काम नाही असंच ऐकावं लागेल. आम्ही हा प्रश्न सातत्याने मांडला आणि अखेर 4 सप्टेंबर 2025 रोजी शौचालय व मुतारी सुरू करण्यात आली. यातून सिद्ध झालं की प्रश्न सोडवण्याची जबाबदारी स्टेशन मास्टरकडेच आहे, पण जबाबदारी झटकण्याची सवय अधिकाऱ्यांना लागली आहे. मंडळी, स्टेशन मास्टरचं काम फक्त गाड्या वेळेत धावण्याचं नाही, तर प्रवाशांच्या मूलभूत सोयी सुविधांची जबाबदारी घेणंही आहे. जर स्टेशन मास्टरचं उत्तर असं असेल की DRM ला विचारा, माझं काम नाही, तर अशा अधिकाऱ्यांची कडक कान उघडणी झाली पाहिजे. कारण प्रवासी पैसे भरतात, तिकीट घेतात, पण सुविधा मात्र बंदच राहतात. शेवटचा सवाल मित्रांनो, प्रशासनाकडे हा सरळ प्रश्न आहे, 3 महिने बंद राहिलेल्या शौचालयाचा जबाबदार कोण? आणि नागरिकांना प्रत्येक छोट्या प्रश्नासाठी भुसावळपर्यंत धाव घेण्याची वेळ का यावी? aarogyadoot news ठामपणे सांगतंय, जबाबदारी नाकारणाऱ्या अधिकाऱ्यांना उत्तर द्यावंच लागेल. धन्यवाद. मी नरसिंग भुरे, पाहत रहा aarogyadoot news.